कोपरगाव शिंदे गट शिवसेनेकडून हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती लायन्स मूक बधीर विद्यालय येथे विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देऊन साजरी. माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे. हिंदूहृदयसम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना जन्मशताब्दी वर्षानिमित्त आणि आझाद हिंद सेनेचे संस्थापक थोर स्वातंत्र्य सैनिक नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव शहर व तालुका शिवसेनेकडून त्यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून विनम्रपणे अभिवादन करण्यात आले. तसेच कोपरगाव येथील लायन्स मूकबधीर विद्यालय येथे विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. तसेच माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे, जिल्हा प्रमुख नितीन आवताडे, ऑटो रिक्षा संघटनेचे अध्यक्ष कैलास जाधव, महिला जिल्हा प्रमुख विमलताई पुंडे, ज्येष्ठ शिवसैनिक दिलीप सोनवणे, कुक्कुशेठ सहानी, मकरंद जोशी, शहर प्रमुख अक्षय जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे, जिल्हा प्रमुख नितीन आवताडे, ऑटो रिक्षा संघटनेचे अध्यक्ष कैलास जाधव, महिला जिल्हा प्रमुख विमलताई पुंडे, ज्येष्ठ शिवसैनिक दिलीप सोनवणे, कुक्कुशेठ सहानी, मकरंद जोशी, किरण खर्डे, दिलीप अरगडे, शहर प्रमुख अक्षय जाधव, उपजिल्हा प्रमुख मनील नरोडे, माजी नगरसेविका वर्षाताई शिंगाडे, उपतालुका प्रमुख आरती गाडे, मुमताज शेख, शहर संघटक उर्मिला लोळगे, रमेश गवळी, शिव वाहतूक सेना जिल्हा प्रमुख इरफान शेख, सोमनाथ शिंगाडे, शरद खरात, विशाल झावरे, राहुल देशपांडे, शेखर कोलते, सागर जाधव, ॲडव्होकेट शंकर यादव, संतोष झावरे, श्रीपाद भसाळे, वैभव चव्हाण, सिद्धेश खरात, विक्रांत झावरे, भूषण वडांगळे, बाबूराव पवार, बाळासाहेब साळुंखे, सुनील साळुंखे, सनी काळे, विनोद गलांडे, सुरेंद्र बेलदार, सुनील राठोड, प्रसाद सारंधर, विशाल खरात, संदीप डुमरे, अमजद शेख, विकास शर्मा, मल्हारी देशमुख, सुनील तांबट, पापा तांबोळी, बंटी बोर्डे, रवी आठरे, अक्षय नन्नावरे, रवी पवार, सतीश लोळगे, चंद्रहास पाबळे, सागर शिंदे, अर्जुन शेजवळ, नरेंद्र बैरागी, अजय दिवटे उपस्थित होते. S G Marathi news चॅनेलसाठी संतोष जाधव, कोपरगाव.
अ, नेताजी सुभाषचंद्र बोस व हिंदू हृदय सम्राट प्रबोधनकार सुपुत्र बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मोत्सव. शिवसेना हा जन्मदिन गेल्या चाळीस वर्षापासून आमचे शिवसेना नेते आदरणीय राजाभाऊ झावरे यांच्या नेतृत्वाखाली मूकबधीर विद्यालयाला त्यांच्या जन्म शताब्दी निमित्ताने आज इथे भोजनाचा कार्यक्रम त्या विद्यार्थ्यांमध्ये दिलेला आहे. कारण शिवसेना या पक्षाची विचार प्रणाली आहे की ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण, त्या विचारांवर चालणारी ही शिवसेना आहे. म्हणून आज आपण बघतोय की शिवसेनेला एक चांगल्या प्रकारे दोन नंबरचा पक्ष म्हणून आज मताधिक्य मिळवून पक्षाचे उपमुख्यमंत्री एक नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेना ही बाळासाहेबांच्या विचारावर काम करत आज मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये शिवसेनेने आपल्या म जागा निवडून आणलेल्या आहेत. आणि खऱ्या अर्थाने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना शिवसेना पक्षाच्या माध्यमातून महिलांना मान सन्मान दिला आहे. आणि आज महिला राज्य सुद्धा आपण बघतो की नगरपालिकांच्या निवडणुका असतील, महापालिकेच्या निवडणुका असतील, यामध्ये आज दिसून येत आहे. आजच्या दिवशी खऱ्या अर्थाने शिवसेनेत जे संघटन व्हायला पाहिजे कोपरगाव शहरामध्ये, जे दोन तीन गटांमध्ये शिवसेनेचं कार्य चालत आहे, ते संघटन पुन्हा एकत्र व्हावं आणि बाळासाहेबांच्या विचारांवर ही शिवसेना संघटित होऊन एक नवी विचारांची दिशा या ठिकाणी निर्माण व्हावी, हीच आज त्यांना आम्ही या ठिकाणी अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची शंभरावी जयंती आहे. त्याचप्रमाणे थोर स्वातंत्र्य सेनानी, आझाद हिंद सेनेचे संस्थापक नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त आपण गेल्या जवळजवळ बत्तीस वर्षापासून शिवसेनेने हा उपक्रम हाती घेतलेला आहे की दरवर्षी साहेबांच्या जयंतीनिमित्त आपण मूकबधीर विद्यालयांना विद्यालयाला मिष्टान्न भोजन देत असतो. सातत्याने हा उपक्रम चालू असून या याआधी पण आपण अनेक सामाजिक उपक्रम राबवलेले आहे, पण या उपक्रमात कधीच आमचा खंड पडला नाही. बाकीचे उपक्रम तर आमचे असतातच, समजा वृक्षारोपण असेल, गोशाळेला चारा वाटप असेल, इतर उपक्रम आहे, समजा काही अनाथांना कपडे वाटप असेल, हे ते, पण त्यातले त्यात हा महत्वाचा उपक्रम असा आहे का याच्यात कधीच आमचा खंड पडला नाही. आणि साहेबांनी जे आम्हाला आदर्श घालून दिला आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्याच धर्तीवर आम्ही हा दरवर्षी उपक्रम राबवित असतो. अनेक शिवसैनिकांचं याला सहाय्य मिळतं आणि त्यांच्या मदतीने मदतीनेच आम्ही हा उपक्रम राबवत असतो. आणि या उपक्रमाला आज जवळपास बत्तीस वर्षाच्या पुढं वर्ष झाले. सर्व शिवसैनिक याच्यात हिरिरीने भाग घेतात, त्याचा आम्हाला अत्यंत अभिमान वाटतो. आणि शंभर वर्षानिमित्त साहेबांच्या जयंतीला शंभर वर्ष झाले, त्यानिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदनीय शिवसेना प्रमुखांचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे. शिवसेना प्रमुखांचा जन्मदिवस हा ऊर्जा दिवस म्हणून आपण सर्वजण साजरे करतो.
शिवसेना प्रमुखांची विचारसरणी आणि त्यांच्या स्फोटक विचारसरणीतून घडलेले आम्ही सारे शिवसैनिक या निमित्त आज शिवसेना प्रमुखांना वंदन करतो. गेल्या बत्तीस वर्षापासून कोपरगाव शहर शिवसेनेची परंपरा माननीय राजाभाऊ झावरे शहर प्रमुख झाल्यापासून ही परंपरा आपण चालू केली होती, ती आज देखील तेवढ्याच दिमाखात चालू आहे. सर्व शिवसैनिक त्यांचा खारीचा वाटा या उपक्रमासाठी उचलतात. शिवसेना प्रमुखांचा वाढदिवस ज्यांनी या पूर्ण महाराष्ट्राला, समाजाला दिशा आणि दशा दिली, असा वक्ता दश सहस्रेषु असलेले शिवसेना प्रमुख आज आपल्यात नसले जरी, परंतु त्यांच्या विचारांचं वादळ महाराष्ट्रात नाही, उभ्या देशावर घोंगावतंय हे आपण आता प्रत्येक ठिकाणी बघतो आहे. या निमित्त कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीनं माननीय शिवसेना प्रमुखांना मी विनम्र आदरांजली अर्पण करतो. चंद्र बोस यांची देखील जयंती आहे. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा, अशाच प्रकारचं एक स्फुलिंग या देशात पेटवणारे नेताजी सुभाषचंद्र बोस यांना देखील कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीनं मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. धन्यवाद.